करून द्या. तुमचे नाव सांगा, तुम्ही कुठून आहात आणि तुमचे ग्रेट कोच कोण आहे?
माझं नाव कविता कुलकर्णी आहे. मी धुळे नंदुरबार येथून आहे आणि माझे ग्रेट कोच आहे सुनंदा चव्हाण मॅम आणि Jitendra Chavan sir.
Yes, great coaches आहेत मॅम तुमचे. मॅम, आपल्या परिवारात तुम्ही कुठल्या कारणास्तव जॉईन झाला आहात?
मॅडम, मी याच्यासाठी जॉईन झालेली होती की माझं वजन वाढलेलं होतं आणि वजनाबरोबरच मला 2012 पासून शुगर होती. 2012 ते 2024 असा एवढा 10 ते 12 वर्षाचा कालावधी मी पूर्णपणे मेडिसिन घेऊन जगत होती. परंतु मला त्या शुगरचं काहीही गांभीर्य नव्हतं. परंतु एक दिवस असा आला की मला अन्नपचनाचा त्रास सुरू झाला आणि मग त्यानंतर मला जेवायला बसल्यानंतर चतकोर पोळी सुद्धा पचायला तयार नव्हती. त्यामुळे मग मी डॉक्टरांकडे गेली. जे पटेल डॉक्टर म्हणून आहे तिथं, मग त्यांच्याकडे त्यांनी सोनोग्राफी करायला सांगितली. सोनोग्राफी केल्यानंतर त्याच्यामध्ये माझं फॅटी लिव्हर आलं आणि मला एवढा भयंकर पचनाचा त्रास सुरू झाला की मला एक डिश काहीही खाल्लं तरी पचेनासं झालं. आणि नंतर मग डॉक्टरांनी गोळ्या सुरू केल्या. म्हणजे ऑलरेडी मला शुगरची गोळी, सकाळी थायरॉइडची गोळी आणि पुन्हा आता त्याच्यामध्ये फॅटी लिव्हरच्या गोळ्या ऍड झाल्या होत्या. मग डॉक्टरांना सांगितलं आता ह्या गोळ्या किती दिवस घ्यायच्या, तर त्यांनी असे सांगितले की आता तुम्हाला जोपर्यंत तुम्ही तुमच्या शरीरावरची पोटावरची चरबी कमी करणार नाही, कारण की तुम्हाला डायबिटीस होऊन 10 वर्ष झालेले आहे आणि डायबिटीस हा असा आजार आहे की तो आतमधल्या आपल्या पूर्ण शरीरामधले ऑर्गन्स फेल करण्याचं काम करत असतो आणि त्यामुळे तुमच्या शरीराची पचनाची हालचाल, आतड्यांची जी हालचाल आहे ती पूर्णपणे मंदावलेली आहे आणि ती मंदावल्यामुळे आता तुम्हाला हे पचत नाहीये. त्यामुळे याच्यावर एकच पर्याय आहे, तुम्ही वॉक करा, जिम लावा, हे लावा, काही करा, परंतु तुमच्या पोटावरचे फॅट्स आणि तुमचं जोपर्यंत पूर्ण शरीरावरचे फॅट्स कमी होणार नाही तोपर्यंत तुमचे फॅटी लिव्हरच्या गोळ्या बंद होऊ शकत नाही. आणि ज्या वेळेला ही गोष्ट ऐकली त्यावेळेला कुठेतरी म्हणजे पायाखालची जमीन सरकली की एवढ्या कमी वयामध्ये, एवढ्या कमी वयात आपल्याला एवढा त्रास होतोय. आणि डॉक्टरांनी अजून एक सांगितलं होतं की फॅटी लिव्हर हा त्रास हा म्हणजे बऱ्याच वेळेला दारू पिणाऱ्यांना होतो, तर आपण तर काही दारू पित नाही, अल्कोहोल सारखे पदार्थ घेत नाही, तरी हा त्रास, की हा त्रास फक्त शुगरमुळे, की 10 वर्षाची जी शुगरची गोळी कंटिन्यू माझी चालू होती, त्याबद्दल मला का गांभीर्य नव्हतं. मी जेवण करत होती, डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे गोळी घेत होती, माझं रुटीन चालू होतं, ऑफिसला जात होती, वय कमी असल्यामुळे शरीर ते सहन करत होतं. परंतु जसं जसं माझं वय पुढे सरकत गेलं आणि त्यामुळे नंतर ह्या गोष्टी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती उद्भवतील असं मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं.
आणि त्यानंतर मी एक निर्णय घेतला की आता काही झालं तरी आपण आपलं वजन कमी करायचं आणि वजन कमीपेक्षा आपला फॅट लॉस करायचं पूर्णपणे आणि आपल्याला ही शुगरची गोळी आणि फॅटी लिव्हरच्या गोळ्याही बंद करायच्या हे ठरवलं. परंतु कसं मग हे काय काय करावे आपण, कारण की मी वॉक तर खूप पहिल्यापासून करत होती. जवळजवळ 2 वर्षापासून मी कंटिन्यू सकाळी 5:30 ते 6:30 वॉक करत होती. मग काय करणार, मग सुनंदा मॅम ज्या आहेत माझ्या ग्रेट कोच, त्यांच्या स्टेटसला मी त्यांचे फोटो बघत होती. फोटो बघितल्यानंतर मग आणि ज्या आम्ही एकाच ठिकाणी जॉबला आहोत, तर त्या जेव्हा एकदा मला स्टॉपला भेटल्या, तर स्टॉपला भेटल्यानंतर म्हणजे हे आरोग्य पंढरी जॉईन करण्याच्या अगोदरची गोष्ट आहे मॅडम मी जी सांगते ती, की सुनंदा मॅम मला भेटल्या आणि त्यांनी मला सहज विचारलं की बुवा, मी ते त्यांना विचारलं की मॅडम तुम्ही एवढा बारीकच काय झाल्या, मग ते म्हणे की बुवा मी हर्बल लाईफ जॉईन केलं असं तसं. मग कसं असतं मॅडम, साहजिक आपल्याला जेव्हा कोणी काहीतरी सांगतं ना, आपण त्याच्यापासून पळ काढण्याचा प्रयत्न करतो की आता चला आपल्याला हे काहीतरी सांगणार, आता हे आपले पैसे खर्च होणार, आपल्याला त्याला जॉईन करणार, आणि आपण त्या गोष्टीतनं कुठेतरी पळ काढण्याचा प्रयत्न करतो. म्हणून मी काय केलं, मॅडमांनी जेव्हा हे सांगितलं ना, मी थोडीशी बाजूला होऊन गेली की आता मला मॅडम सांगणार बा काहीतरी या धाकाने, मग मी बाजूला झाली. पण देवाने माझ्यावर अशी वेळ आणली की मी स्वतःहून त्यांच्याकडे गेली. ज्या वेळेला मला डॉक्टरांनी ही गोष्ट सांगितली त्यावेळेला मी स्वतःहून त्यांना कॉल केला, स्वतःहून त्यांना SMS केला की मॅडम मला सुद्धा वजन कमी करायचं आहे. आणि 1 सप्टेंबर 2024 रोजी मी आपली आरोग्य पंढरी आरोग्य फॅमिली ही जॉईन केली 1 सप्टेंबर. आणि काल 1 डिसेंबर होती, काल मला कंप्लीट 3 महिने झालेले आहेत मॅडम.
येस. आणि या 3 महिन्यामध्ये किती किलोचं फॅटयुक्त वजन कमी केले मॅम तुम्ही?
हो. आता या 3 महिन्यात मॅडम आम्ही कालच माझे जे कोच होते आणि आमचा जो पूर्ण ग्रुप आहे तो माझ्याच घरी फ्रेश पार्टी होती, त्याच्यात आम्ही वजन केलं, त्याच्यामध्ये माझं 8.5 किलो वजन कमी झालेलं आहे. माझा उष्मांक खूप कमी आहे मॅडम, त्याच्यामुळे माझं वेट लॉस जरा हळूहळू होत आहे. परंतु वेट लॉस म्हणजे कमी जरी झालं तरी मला याचा आनंद आहे मॅडम की माझ्या ज्या शुगरच्या गोळ्या होत्या, मला ज्या वेळेला मी 1 सप्टेंबर 2024 ला आपली आरोग्य पंढरी जॉईन केली त्यावेळेला मला 3 टाइम गोळ्या सुरू होत्या. 3 टायमाच्या गोळ्या त्यानंतर मला 20 दिवसानंतर मला माझी शुगर लो व्हायला लागली. मग मी डॉक्टरांना फोन केला की माझी शुगर लो होते. मग त्यांनी मला सांगितलं की दुपारची जी जावा पी म्हणून खूप कंटेंट्स आहेत मॅडम त्याच्यामध्ये आणि ती खूप महाग सुद्धा गोळी आहे. ती गोळी जवळजवळ एक 10 गोळ्यांचं पाकिट हे 450 ते 550 रुपयाला आहे.
तर ती गोळी माझी दुपारची त्यांनी बंद केली की ती दुपारची गोळी बंद करा असं त्यांनी मला सांगितलं. जी सकाळची आहे ती चालू ठेवा. मग त्यानंतर मी आजपर्यंत माझी ती दुपारची गोळी पूर्णपणे बंद आहे. आणि त्यानंतर मी HbA1c हा रिपोर्ट सुद्धा केला आणि डॉक्टरांना दाखवला. तर आजच्या याला HbA1c हा 3 महिन्याचा रिपोर्ट असतो. 3 महिन्यामध्ये माझी शुगरचा रिपोर्ट हा नॉन डायबिटिक म्हणून आलेला आहे मॅडम. मी तसे रिपोर्ट सोनाली मॅमला मागच्या अनुभव ज्यावेळेला शेअर केला तेव्हा शेअर सुद्धा केलेले होते. हा मला खूप आनंद आहे. आणि माझा फॅटी लिव्हरचा रिपोर्ट जो केला, सोनोग्राफी केली, तो सुद्धा माझा पूर्णपणे बरं झालेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा मला खूप मोठ्या पॉवरची गोळी डॉक्टरांनी चालू केली होती की फॅटी लिव्हरमुळे कमी वयामध्ये एवढी चरबी असल्या कारणाने तुम्हाला अटॅक येण्याची सुद्धा शक्यता असते, हे डॉक्टरांनी सांगितल्यामुळे हा निर्णय मी घेतला. आज फॅटी लिव्हरची सुद्धा माझी गोळी ही त्यांनी म्हणजे एक गोळी चालू असेल तर ती चतकोर गोळी आता चालू ठेवलेली आहे. ते म्हणे की एकदम बंद करणंही धोकादायक असतं, आपण हळूहळू जशा पद्धतीने तुमची प्रोग्रेस होत राहील त्या पद्धतीने आपण ही गोळी बंद करू.
येस, आपण पाहू शकतो वाढलेल्या वजनामुळे काय काय होऊ शकतं. मॅमचा अनुभव इतका अप्रतिम आहे की शरीर जरी स्वस्थ दिसत असलं तर आतून व्याधीने किती त्रस्त आहे हे आपण पाहू शकतो. मॅमला शुगरचा त्रास आहे, फॅटी लिव्हर आहे आणि नक्कीच फॅटी लिव्हर हे अल्कोहोलिक असतं, नॉन अल्कोहोलिक असतं, ह्या दोन गोष्टीमुळे होत असतं फॅटी लिव्हर. आणि नक्कीच अल्कोहोल हे जेंट्स म्हणजे घेत असतात, त्यानुसार होत असतात. बट लेडीजलाही फॅटी लिव्हर झाला कारण BMI 22च्या पुढे गेला, BMI 22च्या पुढे गेला, लिव्हरवरचं फॅट पर्सेंटेज 5%च्या पुढे गेलं की फॅटी लिव्हर होत असतो. आणि जेव्हा तुमचा BMI normal होत असतो, नक्कीच आपल्याला सांगितलेलं की BMI normal असेल तर तुम्हाला काही होणार नाही. जेव्हा BMI आपला हाय असतो, आपला जेव्हा आपण BMI check करतो तेव्हा प्रत्येक जण पाहत असतो की आपण रिस्क झोन मध्ये असतो, हाय ओलांडून रिस्क झोन मध्ये गेलेलो असतो. हे त्रास होत असतात, फॅटी लिव्हर, पायावर स्वेलिंग येत असतं, अपचनाचा त्रास होत होता मॅमला. आणि नक्कीच आपल्या बिग जे टॉक्झिन बाहेर, शरीरातले विषारी द्रव्य बाहेर काढायचं काम करत कोण करत असतं, एक तर असते किडनी आणि एक तर असतो लिव्हर. ह्या दोन गोष्टी मेन टॉक्झिन बॉडीतून विषारी घटक बाहेर काढायचं काम ह्या दोन गोष्टी करत असतात. आणि ह्या दोन गोष्टी जर डिस्टर्ब झाल्या, ह्याच बिघडल्या तर कसं शरीरातलं टॉक्झिन बाहेर पडणार? आणि हे सर्व झालं वाढलेल्या वजनामुळे मॅमला झालेलं आहे. आणि मॅम बोलल्या फक्त 3 महिन्यामध्ये 8 किलो वजन कमी झालेलं आहे. तर काय होतं, कधी कधी काय होतं, ज्यांना भरपूर त्रास आहेत तर त्या त्रासावर आधी न्यूट्रिशन वर्क करत असतं, ते त्रास कमी करत असतं, व्यक्तीचं वेट लॉस हळूहळू होत असतं आणि नंतर नक्की त्रास कमी झाल्यानंतर इथून पुढचं वेट लॉस फास्ट होणार आहे.
हो मॅडम.
मॅम, तुम्हाला अजून किती किलोचं फॅटीचं वजन कमी करायचंय?
5 किलो बाकी मॅडम माझा आता.
फक्त 5 किलो राहिलेला आहे आणि खूप अमेझिंग होणार आहे.
हो.
येस, मॅमचं फक्त 5 किलो वेट लॉस राहिले, वेट लॉस करायचं आहे. येस
मॅडम माझी शुगर बघा तुम्ही 2014 मध्ये ज्या वेळेला मला शुगर लागली त्यावेळेला 255 आणि युरिन सुद्धा 4+ होती.
येस, Yes ma'am.
आणि त्यानंतर आता ज्या वेळेला आरोग्य पंढरी जॉईन केल्यानंतरचा हा माझा रिपोर्ट आहे मॅडम, 3 महिन्यानंतरचा. तो ब्लड शुगर 129 आलेली आहे आणि युरिन शुगर ही अबसेंट आली आहे मॅडम.
Yes, amazing changes झालेला आहे. आणि नक्कीच प्रत्येक कृती करत असताना आपण इथं कोणीही डॉक्टर नाही, फक्त आपण इथं फक्त न्यूट्रिशन प्रोव्हाइड करतो. इथं कोणत्याही प्रकारचं तुमचं मेडिसिन नसतं, हे न्यूट्रिशन आहे. आणि कोणतीही व्याधी डिसऑर्डर असेल तर ती नक्कीच तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्यानं किंवा गोळी जरी कोणती टॅबलेट जरी बंद करायची असेल तर ते डॉक्टरच्या सल्ल्यानं करायचे आहे. फक्त आपण काय करतो, वेट लॉस, वेट मॅनेजमेंट ह्या गोष्टीवर वर्क करत असतो. बट जेव्हा वेट लॉस होतं तुमची बॉडी तेव्हा रिव्हर्स होते बॉडी, आणि बॉडी रिव्हर्स झाल्यानंतर शिल्लक राहत नाहीत. नक्कीच आपण आल्यानंतर व्याधी बऱ्या होत नाहीत म्हणत असतो, पण आल्यानंतर व्याधीही राहत नाहीत. खूप अमेझिंग चेंजेस झालेले आहेत. मॅम, तुम्ही असं काय केलं की तुमचं 8 किलोचं फॅटीचं वजन कमी झालं आणि तुमच्या ह्या डिसऑर्डर ह्या रिव्हर्स आलेल्या आहेत?
मॅडम, आता सुरुवातीला पहिल्यांदा तर मी वॉकला जात होती, परंतु आता जेव्हापासून आरोग्य पंढरी जॉईन केली त्यावेळेला मी आता 5ला उठून पहिल्यांदा आपलं ॲफ्रेश घेते. ॲफ्रेश केल्यानंतर आपलं मेडिटेशन, मेडिटेशन नंतर वर्कआउट. पहिल्यांदा ज्या वेळेला मी 1 सप्टेंबरला वर्कआउट सुरू केलं त्यावेळेला मला 8 ते 10 दिवसापर्यंत म्हणजे वर्कआउट पाय सुद्धा उचलला जात नव्हता, जमतच नव्हतं. मला असं वाटलं होतं की माझ्याकडून हे काही होणार नाही, आता काही आपलं वजन कमी किंवा हे आपल्याला सोडावं लागेल. परंतु जितेंद्र चव्हाण सर सांगायचे, मॅडम पॉझिटिव्ह माइंड ठेवा, पॉझिटिव्ह माइंड ठेवा, एक दिवसात नाही पण एक दिवस नक्की फरक पडेल, हे त्यांचे मला मेसेज यायचे. मग मी व्हिडिओ ऑफ करून वर्कआउट करायची. मग नंतर त्यांनी सांगितलं, मॅडम तुम्ही व्हिडिओ ऑन ठेवा, मला कळलं पाहिजे तुम्ही कसं करतात, काय करतात. मग मी 8 ते 10 दिवसानंतर व्हिडिओ ऑन करायला लागली. मग त्यांनी मला छोटे छोटे व्हिडिओ पाठवायचे. मग ते बघून मला <laughs> वाटायचं की आपण म्हणजे आपल्याला जमत नाही, आपण किती म्हाताऱ्या माणसापेक्षा जास्त स्लो करतो आहे. परंतु असं करता करता मग महिन्यानंतर मला पुष्कळ वर्कआउट जमायला लागलं. मग वर्कआउट झाल्यानंतर आपला लगेच सकस संतुलित आहार, सकस संतुलित आहार घेतल्यानंतर मग 9 वाजता नाश्ता केला. नाश्त्यामध्ये सॅलड, काकडी, टमाटे, गाजर आणि कडधान्य, कोणतीही उसळ, एक मठ, मूग वगैरे मोड आलेली उसळ असं खात होती. त्याच्यानंतर 11 वाजता ॲफ्रेश टाइम होता, ॲफ्रेश घेत होती. त्याच्यानंतर पुन्हा 12 ते 1:30च्या दरम्यान जेवण, त्याच्यामध्ये एक ज्वारी किंवा दादरीची भाकरी, भाजी आणि पुन्हा 4 ते 5च्या दरम्यान ॲफ्रेश आणि पुन्हा रात्री जोपर्यंत SMS आपला फॉर्म्युला 2 चालू होत नव्हता तोपर्यंत जेवण करत होती आणि SM formula 2 चालू झाल्यानंतर मग आपला पुन्हा शेक रात्रीचा. या अशा प्रमाणे सर्व मी 3 महिन्यापासून फॉलो करत आहे.
येस, नक्कीच त्यांना कोचेसने जो डाएट प्लॅन दिलेला आहे त्या मॅम 100% फॉलो करत आहेत. मॅम, फॅटी लिव्हरसाठी तुम्ही किंवा आपल्या शुगरसाठी कोणतं न्यूट्रिशन